आपल्याला हाताचे घर्षण करून घ्यायचे, डोळे अजिबात उघडायचे नाहीये. असं पूर्ण घर्षण करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या डोळ्यात ठेवायचे, आपलं आरोग्य चांगलं होतं, डोळ्याचं, चेहऱ्याचं, केसांचं, हाताचं, तळपायांना पण चोळायचं आहे असं याप्रमाणे. डोळे अजिबात उघडायचे नाहीये. पण असं आता हळू सावकाश डोळे उघडायचे आहे आपले. याप्रमाणे प्रसन्न वाटतं आपल्याला. आता ज्यांना चष्मा लागलेला असेल किंवा धुळधुळ दिसत असेल तर आपल्याला जे डो डोळ्याचे व्यायाम आहे ते आपल्याला करायचे आहे. आपल्या डोळ्याची नजर सुद्धा चांगली राहणार आहे. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपले डोळे उघडझाक करायचे आहे असे. रोज रोज आपण पंधरा ते वीस मिनिटं हा यो जे के हा प्रकार केलाच पाहिजे योगाचा, तर आपल्या डोळ्याची नजर सुद्धा चांगली होते. आणि रात्री त्रिफळा चूर्ण जे आहे, ज्यांना म्हणजे डोळ्यांचा त्रास होत असेल, चष्मा लागला म्हणजे म्हणजे नंबर वाढत असेल, तर रोज संध्याकाळी आपण पाण्यामध्ये एक चमचा आपण त्रिफळा चूर्ण टाकायचं आहे. त्रिफळा चूर्ण टाकल्यानंतर मग ते पिऊन घ्यायचं आहे, तर आपल्या डोळ्याचा चष्मा सुद्धा उतरेल. याप्रमाणे आपण आणि हा हा योगा करायचा आहे आपल्याला. ह्याप्रमाणे पहा, आपले डोळे जे आहे उघड झाक करायचे आहे, याप्रमाणे आपण करायचं आहे. आणि आपले अंगठा आपला असा ठेवायचा आहे आणि शरीराची हालचाल नाही, फक्त आपल्या डोळ्याचीच हालचाल झाली पण आणि ज्याप्रमाणे अंगठा फिरेल त्याप्रमाणे आपल्याला जायचं आहे.
डोळ्याला ताण द्यायचा पर एकदम बुबुळांना आपला ना दुसरा घ्यायचा सांगता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलत आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुम्ही योगा करता की नाही ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर आपण लाईव्ह आलेलो आहोत आणि जर तुम्हाला पंधरा मिनिटं स्वतःसाठी वेळ नसेल तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. नमस्कार. महिलांनी अवश्य करा योगा व प्राणायाम.
याप्रमाणे जर आपण केलं तर आपल्या डोळ्या डोळ्याचे जे नंबर आहे हळूहळू आपला कमी होणार आहे. चाळीसी नंतर बऱ्याच जणांना चष्मा लागतो, तीसी नंतर लागतो, कोणाला आजकाल तर लवकरच लागत आहे. त्याच्यामुळे आपण पपई ही अवश्य खाल्ली पाहिजे आणि त्रिफळा चूर्णाचं सेवन आपण केलं पाहिजे. तर आता याप्रमाणे केल्यानंतर आता आपल्याला डोळ्याचं झालं तर आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम केल्यामुळे आपल्या शरीराला प्रत्येक शरीर आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो. आपण आपलं हृदय हे आपल्या हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा झाल्यामुळे आपल्या हृदयाचे कार्य चांगले होते. तर त्यांचे आपलं हृदय असं भक्कम होण्यासाठी तर तुम्हाला आज मी एक प्रकार सांगत आहे. आपण याप्रमाणे हाताची अशी घडी घालायची आहे. आपल्या हृदयाचं म्हणजे हृदय आपलं एकदम बलवान होण्यासाठी याप्रमाणे आपल्या हाताची घडी घालायची आहे आणि कार्यक्षमता वाढण्यासाठी हृदयाची आपल्या पंधरा ते वीस मिनिटं आपण केलं पाहिजे. पंधरा मिनिटं तरी केलं पाहिजे किंवा पाच मिनिटं दहा मिनिटं तरी केलं पाहिजे. हळूहळू वाढवत जायचं आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
याप्रमाणे करायचं आहे. आणि एक हात आपला इथे आणि दुसरा हात इथे, याप्रमाणे आपलं समांतर ठेवायचं आहे. हा हात इकडे वळायचा, हा हात इकडे वळायचा आपल्याला. याप्रमाणे आपला हा हृदयासाठी आपल्याला आहे, आपलं हृदय चांगलं राहण्यासाठी किंवा आपला इथला जो भाग आहे असा छान धष्टपुष्ट राहण्यासाठी हे पहा, हे पहा समांतर ठेवायचं आहे. एक मनगट उजव्या हाताला आणि डाव्या हाताचं मनगट उजव्या हाताला असे राहा. करा तुम्ही, पहा तुम्हाला फरक जाणवेल. समांतर ठेवायचं आहे आपल्याला. दम लागला असेल किंवा सावकाश करायचा आहे, पुन्हा विश्रांती घ्यायची आहे. याप्रमाणे तुम्ही पंधरा ते पंधरा मिनिटं करू शकता. आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. हे पहा, आपल्याला प्रथम श्वास घ्यायचा आहे, तो पाच सेकंद रोखून ठेवायचा. आपल्या प्रत्येक अवयवाला आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा झाला पाहिजे आणि म्हणून पाच पाच सेकंदानंतर आपल्याला तो सोडून द्यायचा आहे. दुसरा नाकपुडीने पुढे घ्यायचा आणि पुन्हा सोडायचा. याप्रमाणे आपल्याला पाच मिनिटं तरी केलं पाहिजे. हे पहा, तुम्ही पाच मिनिटं दहा मिनिटं करू शकता. आता मी प-, तुम्हाला प्रथम दाखवत आहे. आपण ज्यावेळेस श्वास घेतो आपला आपलं पोट श्वास घेतो पोट आपलं आपलं फुग्याप्रमाणे फुगलं पाहिजे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. महिलांनी तर अवश्य करा योगा व प्राणायाम.
तुम्हाला जाणवेल शरीरामध्ये एकदम थंडावा येतो, कारण ऑक्सिजनचा पुरवठा आपल्याला शरीराला होतो. तर याप्रमाणे आपण रोज नित्यनियमाने केले पाहिजे. आता डायबिटीस होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मंडूकासन करायचं आहे, वज्रासनमध्ये बसायचं आहे. आपले दोन्ही गुडघे आपले टेकले पाहिजे आणि याप्रमाणे आपल्या टाचा जे आहे याप्रमाणे वज्रासनमध्ये बसायचं आहे आपल्याला. दोन्ही पण गुडघे आपले असे टेकले पाहिजे एकमेकाला आणि दोन्ही हाताशी आपल्या याप्रमाणे करायचे मोठे. आपल्या नाभीच्या समांतर रेषांमध्ये नाभी आली पाहिजे, इथे ठेवायचे आणि वाकायचे. डायबिटीसचा आपल्याला म्हणजे जो आहे डायबिटीस होणार नाही कोणाला त्याच्यासाठी नियंत्रण, आणि ज्यांना आहे त्यांचा सुद्धा कमी होऊ शकतो. हे पहा, शुगर कमी होते. याप्रमाणे आपण तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं केलं पाहिजे, म्हणजे कंटिन्यू केलं पाहिजे रोज नित्यनियमाने, तरच फरक जाणवेल. उठताना पुन्हा श्वास घ्यायचा, पुन्हा श्वास सोडत सोडत खाली जायचा सावकाश. याप्रमाणे करायचं आहे. जेवण झाल्यानंतर पण आपण पाच मिनिटं तरी आपण या वज्रासनमध्ये बसल्यानंतर आपली पचनक्रिया चांगली होते. असे हात ठेवून आपल्याला श्वास सावकाश घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा. पाच मिनिटं आपल्याला करायचं आहे. तर याप्रमाणे आपण कोणी जॉबला जातो किंवा दिवसभर त्यांना कामे असतात, तर आपण हा या वज्रासनमध्ये बसून आपण जर केल्यानंतर आपल्या जी पचनक्रिया चांगली होते व आपले पोट पोट सुद्धा साफ होतं. याप्रमाणे आपण पाच मिनिटं तरी आपल्याला वेळ दिला पाहिजे. याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर हे पहा, आपल्या कुठली पण आता हालचाल अशी झाली पाहिजे. तुम्ही पहा, तुम्हाला रिलॅक्स वाटणार आहे. याप्रमाणे करायचं आहे. एक्सरसाइज ही तुम्हाला रिलॅक्स वाटणार आहे. एक हात असा आपल्याला फिरवायचा आहे राऊंडमध्ये.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलत आहात ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. घर छोटं असल्यामुळे आपल्याला हातपाय पसरायला थोडासा प्रॉब्लेम होत आहे.
ते लवकरच घेणार आहे तुमच्या आशीर्वादाने दुसरं मोठं घर घेणार आहे आम्ही. त्यासाठी आम्हाला माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा. एक लाईक अवश्य करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही लिहा, तुमचं नाव लिहा, तुम्हाला कसं काय वाटतं. आणि अजून काही काही आहे तर तुम्हाला आपल्या आपले दंड मजबूत होण्यासाठी म्हणजे इथं म्हणजे आपल्या स्नायूंना ताकद येण्यासाठी जर तो आहे योगा तुम्हाला मी सांगत आहे. हे पहा, आपण आपल्याला भिंतीला आपल्याला आपण आपल्या पायामध्ये अंतर ठेवायचं आहे थोडंसं आणि भिंतीला असे आपले हात टेकवायचे आहे आणि असे हात टेकवल्यानंतर आपल्या स्नायूंना ताकद येण्यासाठी असे हात वाकवायचे. पाच मिनिटं करा, आपले स्नायू मजबूत होतात. तुम्ही याप्रमाणे केलेच पाहिजे. आणि दुसरं असं आपल्या चेहऱ्यावर चकाकी येण्यासाठी तुम्हाला अत्यंत सोपं सांगत आहे, रोज नित्यनियमाने तुम्ही केलंच पाहिजे. काय करायचं आहे, आपल्याला चहाचा चमचा जो आहे आपल्या प्रथम आपल्या ग्लासभर पाणी घ्यायचं आहे रोज संध्याकाळी. हे पहा, एक चमचा आपल्याला बडीशोप टाकायची आहे त्या पाण्यामध्ये. बडीशोप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर एक चमचा आपल्याला मेथी टाकायची आहे आणि ते झाकून ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी म्हणजे आपल्याला दात बीत नाही घासायचे, रात्री आपण ब्रश करून झोपतोच, जर झोपत नसेल तर रात्री ब्रश करून झोपणे. आणि मग नंतर मग ते पाणी आपल्याला आपलं याप्रमाणे बसायचं आहे. आपल्याला याप्रमाणे बसून आपल्याला ते पाणी सावकाश प्यायचं आहे, गाळून घ्यायचं आणि प्यायचं. आणि पिल्यानंतर ते जे काही उरलेलं आहे ते आपल्याला बारीक चावून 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 सावकाश खायचं आहे. ते तुम्हाला काय फरक जाणवेल ते तुम्ही मला तुम्हाला आठ दहा दिवसामध्येच तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला फरक जाणवेल. आपण जे चाळीस जे आहे ते चाळीस आपण दहा वर्ष कसं रिवर्स येऊ, याप्रमाणे तुम्ही जर रोज नित्यनियमाने केलं तर तुम्हाला फरक जाणवेल.
आणि अनुशापोटी आपण पपई सुद्धा खाऊ शकतो. आपण पपई खाल्ल्याने सुद्धा आपल्या चेहऱ्याला ग्लो येतो व आपली कार्यक्षमता वाढते आपल्या शरीराची. आणि डॉक्टरकडे आपल्याला जायचंच नाहीये, तर आपल्याला रोज सफरचंद खायचं आहे. सफरचंद खायचं, खिरा म्हणजे जी हिरवी काकडी असते, ही खिरा, ती सुद्धा नित्यनेमाने आपल्याला खाल्ली पाहिजे. याप्रमाणे आपण रोज जर आपल्या शरीरासाठी खाल्लं तर खूपच चांगलं आहे. तर आता याप्रमाणे आपल्याला रोज केल्यानंतर आपल्याला काय फरक जाणवेल तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचं नाव नक्की लिहायचं विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे माझे योगा वगैरे काही चुकत असेल तर तुम्ही मला, मी सॉरी म्हणते. आणि तुम्ही मला मार्गदर्शन तुम्ही पण द्या, मी तुम्हाला मार्गदर्शन देणार. आपलं कम्युनिकेशन त्याच्यामुळेच आपण सुधरू. एकमेकांना सांगितल्याशिवाय कोणीही म्हणजे असं करत नाही. परंतु आपल्या शरीरासाठी, आपलं शरीर चांगलं राहण्यासाठी आपण आपल्याला तीस मिनिटं तरी, वीस मिनिटं तरी दिलेच पाहिजे, अवश्य दिले पाहिजे. कारण आपण नोकरी वगैरे करतो, दगादगी जीवनामध्ये आपल्या शरीराकडे आपण दुर्लक्ष करतो, परंतु आपण आपलं शरीर हे फार मौल्यवान आहे, करोडोची संपत्ती आहे आपलं शरीर, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. ज्याप्रमाणे आपण गाडीमध्ये पाणी टाकल्यानंतर ती गाडी बिघडून जाते, त्याप्रमाणे आपलं शरीर बहुमोलाचं आहे. तर आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारचे म्हणजे असं बर्गर्स वगैरे असे काही बाहेर जे तेलकट वगैरे काही जास्त खायचं नाही. आणि याप्रमाणे आपलं शरीर आपल्याला बिघडायचं नाही. आपल्या मुलांना सुद्धा त्याची सवय लावायची नाही. आपण घरामध्ये पौष्टिक पदार्थ करू शकतो, मोडाचे धान्य खाऊ शकतो, पालेभाज्या त्याच्या आपल्याला पराठे वगैरे करून मुलांना बीट वगैरे आवडत नसेल तर त्याचे आपण हलवे करू शकतो. आता मी तुम्हाला याच्या वड्या ज्या आहेत, भोपळ्याच्या वड्या कशा प्रकारे करायच्या आहे, मी तो व्हिडिओ तर मी नक्की आता इथून पुढे व्हिडिओ खरंच दाखवणार आहे. याच्या मागे मला टाईम नव्हता, पण परंतु मी सर्वांसाठी दाखवणार आहे, मुलांना पण खाऊ घालणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे, तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घाला. तर चला तर बाय. आता आता आपण इथपर्यंत थांबूया. आता उद्या पुन्हा भेटूया. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.